या तीन विभागाच्या लोकांनी मिळून या समितीचं एक 2 पानाचं त्यांना चौकशी अहवाल, गृह चौकशी अहवाल तयार करण्याचे निर्देश आहेत. तर हे स्वतःहून तर करणार नाहीत, जोपर्यंत तुम्ही जाऊन त्यांना म्हणणार नाहीत की बाबा आमची गृह चौकशी करा आणि आम्हाला वंशावळ जुळवून कुणबी समाज असल्याचे दाखले द्या, तर त्यानंतरच ती समिती कार्यान्वित होईल. ऑलरेडी आम्ही प्रत्येक तालुक्यामध्ये तहसीलदार यांनाही सांगितलं होतं की आपण आपल्या समितीला कार्यान्वित करण्याचे आदेश द्यावे. परत मागे एक मी मीटिंग घेतली होती सर्व तिन्ही तालुक्याचे तलाठी यांना बोलवून की तुम्हाला वेगळ्या आदेशाची गरज नाही आहे. शासनाचा निर्णय जो आहे 9 सप्टेंबरचा, 2 सप्टेंबरचा, त्या अन्वये तुमची ऑलरेडी समिती गठीत आहे, त्याला काही वेगळी गठीत होण्याची गरज नाही. हा एक मुद्दा मी तुम्हाला क्लॅरिफाय करतो. आणि आता शासनाने निर्णय जो दिलेला आहे, सगळ्यांमध्ये संभ्रम हा आहे की अर्ज कुठून करायचा, इथपासून समजा तुमचा प्रॉब्लेम आहे तर अर्ज तुम्ही कुठे करणार, तर अर्ज तुम्ही कुठेही करू शकता. तुम्ही तलाठी ऑफिसमध्ये करा, तुम्ही ग्रामसेवकाकडे करा, ग्रामपंचायतीला, किंवा तुम्ही सरळ तहसीलदार यांच्याकडे अर्ज करा. हे अर्ज आल्याच्या नंतर तहसीलदार स्तरावरून त्यांची फक्त नोंद होईल आणि नोंद होऊन छाननी समिती म्हणून त्यांनी ती गृह चौकशीसाठी ग्रामस्तरीय चौकशीकडे ते पाठवतील. एकदा काय ग्रामस्तरीय लेवलवरनं गृह चौकशी झाली की ते परत तहसीलदार यांच्याकडे येईल. जर ग्रामस्तरीय समितीचे पॉझिटिव्ह अहवाल असेल, त्यांची शिफारस असेल की हे कुणबी समाजामध्ये असल्याचे त्यांचे मत आहे, त्यांना पुरावे दिसतात, तालुकास्तरीय समिती त्याच्यावर निर्णय घेईल. जर तालुकास्तरीय समितीने तशी अभिप्राय लिहिले, शिफारस दिली की हा व्यक्ती कुणबी समाजातील जातीशी निगडीत आहे, त्याला कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावे, असा त्यांनी शेरा लिहिला, तर त्यानंतर त्या व्यक्तीने हे सगळे डॉक्युमेंट्स म्हणजे गृह चौकशी अहवाल आणि तालुकास्तरीय समितीची शिफारस हे दोन फक्त घ्यायचे आणि त्यांनी ऑलरेडी जे 3 ते 4 डॉक्युमेंट्स त्या अर्जासोबत दिलेले असतात ते घेऊन सेतूमध्ये जाऊन त्याला ऑनलाईन करायचं. एकदा काय सेतूमध्ये गेलात तर ते प्रकरण मग डिरेक्टली तहसीलच्या लॉग इनवरून माझ्या लॉग इनवर येईल. त्यानंतर मी त्याच्यात कॉम्पिटंट ऑथॉरिटी आहे, SDO जे असतात त्याच्यात ते निर्णय घेतील. परंतु आपण शिफारस सहसा फ्रॉड असल्याशिवाय आपण नाकारत नाही, त्यामुळे आम्ही फक्त जेन्युइनिटी आणि खरंच सर्टिफाईड आहे का तहसीलमधून एवढंच बघणार आणि आम्ही त्याला मंजुरी देणार. आता ही तर झाली त्यांची.